नमस्कार रसिक हो, स्वराधीश पंडित सुरकुमार चौघुले तुमचे स्वागत करीत आहे. मी माझी ओळख करून दिली, बस खाली. रसिक हो, मी सुरकुमार चौघुले. सिनेमे अनेक येऊन गेले पण लक्षात राहिला फक्त शोले.
वा
वा गुरुजी,
सिनेमे अनेक येऊन गेले पण लक्षात राहिला फक्त शोले. तुमचं मन जिंकायला आलाय सुरकुमार चौघुले. सुरकुमार चौघुले,
क्या बात है, क्या बात है.
वा गुरुजी वा.
सुरकुमार चौघुले.
वा, लाजवाब, क्या बात है.
इथे डावीकडे तबल्यावर बसलेले आहेत श्रीयुत बने.
तबल्यावर नाही, तबल्यासमोर. आणि फक्त तबल्यासमोर नाही तर डग्ग्यासमोर पण. डग्गा काय मागे नाही ठेवलाय.
अंगभूत छचोरपणा आणि आगाऊपणा यामुळे अल्पावधीतच हे लोकप्रिय झाले. असो, इथे मानखुर्दावर बसलेले आहेत तानपुऱ्याची शिवाली.
गुरुजी, तानपुऱ्यावर बसली आहे मान खुर्दची शिवाली.
हो, तेच ते. शिवाली बाळा, कशी आहेस?
छान आहे.
तुमची लव्ह स्टोरी इथे नको या. हां, तिसरी मैफिल आहे, तुमची लव्ह स्टोरी सुरू आहे. हां, लाज नको आणूस माझ. नमस्कार शिवाली, कशी आहेस बाळा?
मी गोड आहे.
वा वा. छेडलीस तू तानपुऱ्यावर तार, छेडलीस तू तानपुऱ्यावर तार, जणू पुरणपोळीवर साजूक तुपाची धार.
वा वा.
बांद्रानंतर पुढील स्टेशन खार.
वार माझ्या भावड्या वार, काय जमलंय तुला.
हा कोण आहे? हा
गुरुजी, हा माझा भाऊ आहे.
हा तुझा भाऊ आहे?
हो गुरुजी.
ये बाळा, ये ये इथे.
नाही गुरुजी, त्याला लायकीत बसू दे त्याच्या. अहो गुरुजी, तो आजारी आहे. तुमचे स्वर त्याच्या कानावर पडले ना तर त्याला असं बरं वाटेल, म्हणून त्याला इथे घेऊन आली आहे मी.
अरे मग इथे ये, ये बाळा, ये ये. अरे नाही, ये, ये नाही, हा हा हा, ये बाळा ये.
नाही गुरुजी, नको हो. गुरुजी.
बस. नाव?
नाव नाही माझ्याकडं, माझ्याकडे बाईक आहे.
अरे बाळा, नाव म्हणजे लवरे नाखवा ते नाव नाही रे. अरे चाळीत तुला हाक मारत असतील की नाही, त्यासाठी काहीतरी वापरत असतील बघा. ए बाबलो, खाली खेळायला येणार का ते?
अच्छा तसं तसं माझं नाव सचिन आहे.
हा हा हा. वा, गोंडस बाळ आहे सचिन. आता सुरुवात करायची का? हा हा आजारी आहे ना, याचे उपचार मी करणार. म्युझिक थेरपी इथे, ए इथे बघा ना, ए काय लव्ह स्टोरी चालली आहे तुमची. म्युझिक थेरपी माहिती आहे का? म्युझिक थेरपी नाही, ह्याचा आजार मी दूर करणार. शिवाली बने, तयार आहात तुम्ही?
आम्ही कधीच तयार आहोत, घरच्यांची परवानगी नाही.
ए अरे महफिलीला तयार आहात का हे विचारतोय ना मी बाळा.
हा तयार आहोत, आपण करूया चालू.
गुजरी, ते वर्डिंग कधी चालू होतील?
गुजरी वर्डिंग कधी चालू होतील म्हणाला तुझा भाऊ.
सचा उठ, सचा आत्ताच्या आत्ता उठ आणि दरवाजावर जा.
नाही नाही नाही, चिडायचं नाही बाळा. हे लक्षात घे, ते गुजरी नाहीये मुळात, ते गुरुजी आहे बेटा. आणि वर्डिंग असे डायरेक्ट सुरू होत नाहीत बेटा. विमान कसं अवकाशात झेप घेताना आधी धावपट्टीवर धावतं, तसा सुरांचा आहे बाळा. आधी सुरांच्या धावपट्टीवर थोडंसं धावणार आणि मग अवकाशात झेप घेणार.
वा गुरुजी वा.
वा वा वा,
सूर असतात ना ते बीजासारखे असतात, बीजासारखे. ते असे पेरले ना की संगीताचं झाड उगवतं. संगीत कळतंय का? संगीत, अंकुर, अंकुर वगैरे शब्द गेलेत का कानावर कधी?
हा, तो चौधरी ना, ऍक्टर आहे तो.
अंकुर चौधरी नावाचा ऍक्टर म्हणतो हा.
सचा उठ, सचा उठ आणि जा दरवाजावर जा, नाही तर मी खूप मारे ना माझं
नाही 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 नाही, बसू दे, बसू दे त्याला इथे.
नाही नाही गुरुजी, याचं ना नेहमीच आहे. हॉटेलमध्ये गेल्यावर सुद्धा त्या वेटरला ऑर्डर दिली रे दिली की याची बुनबुन चालू होते. वडा सांबार कधी देणार, वडा सांबार आण ना, वडा सांबार आण ना, थोडी चटणी आण ना, वडा वडा सांबार आण ना, थोडी मिरची पण द्या ना, थोडा वडा सांबार द्या ना, थोडी मिरची पण द्या ना, थोडा वडा सांबार द्या, थोडी
अरे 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 काय चाललंय तुमचं? ए काय चाललंय तुमचं? काय चाललंय का? मैफिल कुणाची आहे? असंच नेहमी करता तुम्ही. तुम्ही तुमचं गाणं सुरू करता, मग लोकांना तुमचं गाणं आवडतं, माझ्या गाण्याकडे कोणी बघत सुद्धा नाही.
छान गाते सर. भूक राग.
भूक वडा सांबार दे ना, भूकरा काय हा? आणि तू जरा ह्याच्यावर कॉन्सन्ट्रेट कर, कळलं का तुला? ह्याच्यावर सगळं आहे, लाईन नको मारूस बाळा. त्यासाठी तबल्याचा वापर नाही करायचा. एक डोळे का मारे एक डोळे काय मारतो तेवढा तू? बलमवा
वा.
मोरा बलमवा.
आता मी.
बलमवा. आ.
और मैं अखियों में नन्ना मुन्ना एक सपना दे जा रे. हा हलवायचं नाही, बुवा येईल मग. हा सुरमई अखियों में नन्ना मुन्ना. काय हे तेल बिल सुद्धा घालत नाही आजकालची मुलं. हा बाळा माझ्या, काय हे माझ्या मांड्या मांडीवर कसा झोपतो हा?
सचा काय करतोय? का त्याच्या मांडीवर झोपतोयस तू?
केवढा बोर टाकतोय यो.
मी बोर टाकतोय, मी बोर टाकतोय. काय शब्द आहेत हे?
सचा नको ना शहाणपणा करू, नाहीतर तो टकल्या खसकेला तुझ्यावर.
बने यार, वीक घातला तरी टाकल्यावर विनोद होतात यार. अजून काय करायचं आयुष्यात यार मी?
गुरुजी क्षमा असावी, मी त्याच्या वतीने क्षमा मागते तुमची. आपण चालू करूया.
मृगनयना रसिक मोहिनी, मृगनयना मृगनयना मृगनयन. गणपतीच्या मिरवणूक लागतं हे गाणं? मृगनयन असं लागतं गाणं कधी? मृगनयना रसिक मोहिनी, मृगनयना मृगनयना असं नाही आहे ना बने, त्रिताल आहे तो, नीट घ्यायचा तो.
वा,
मृगनयना ता देंग दे दांग ता देंग देंग ता ता दिन दिन ता ता दिन दिन ता दोन बक्क चिकरक दुमरक चिकरक ता दिन दिन ता.
ओ ओ ओ ओ, मी हाय ना वाजवायला, गा ना.
मृगनयना मोहिनी मृगनयना
I love you.
मृग. उलटा बस, उलटा बस, उलटा बस. नाही खूप झालं तुमचं, उलटा बस.
आम्हाला बघावं लागेल का आता ना वाजवताना तुम्हाला?
तू उलटी बस. हे घे.
मलाही बघावं लागेल हे वाज.
नाही नाही, कानावर टँग टँग पडलं, बस झालं. उलटी बस, उलटी बस. तू उलटी बस सांगितलं ना, उलटी बस, काही गरज नाहीये. प्रेम आणि सुमन, उलटी बस. मृगनयना रसिक मोहिनी, मृगनयना रसिक मोहिनी, मृगनयना रसिक मोहिनी मृगनयना, रसिक मोहिनी मृगनयना, रसिक मोहिनी मृगनयना, रसिक मोहिनी मृगन. हे काय दिलंस?
मूग भजी.
मूग भजी कशाला?
तुम्ही तर आता बोलले ना मूग भाजी द्या.
अजिबात भंग नको मला इकडे. मृगनयना रसिक मोहिनी मृगनयना रसिक मोहिनी मृगनयना.
काय रे?
ए पोलीस आले, 10 वाजले, कार्यक्रम संपला. चले बरं चल.
गुरुजी चला, उचला गुरुजी, चला गुरुजी, माझी
अरे
गुरुजी या लवकर या गुरुजी. अहो
अरे माझ्या मोबाईलची रिंगटोन आहे.
ही तुझी रिंगटोन होती? काय फालतू माणूस आहे हा, मगातपासून याला सहन करतोय, अक्कल नाही तुला?
गुरुजी, गुरुजी,
कन्फ्यूज निवडुंग,
काय बोललास तू मला?
कन्फ्यूज निवडुंग.
मला तू कन्फ्युज बोलला?
हे तुला बोललं, चल कन्फ्यूज निवडुंग, काय करणार रे तो?
तू मला कन्फ्युज बोलला?
कन्फ्यूज बोललो तुला मी.
गुरुजी,
काय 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 झालं?
सचा सचा सचा,
अरे अरे
अहो, काय केलात गुरुजी? तुम्ही काय केलात गुरुजी?
अरे मी काय नाही, मी त्याला फक्त कन्फ्यूज म्हणालो.
अहो गुरुजी, तुम्हाला आधीच सांगितलं होतं ना आजारी येतो. हो, त्याला राग आला की अशी चक्कर येते आणि कन्फ्युज बोलल्यावर राग येतो.
हा
तुम्हाला कळत नाही, तुमच्यामुळे झालं. सचा, सचा उठ, सचा अहो कशाला कन्फ्युज कन्फ्युज बोलताय?
ऍक्च्युली मी परत घेतो शब्द कन्फ्यूज. बरोबर.
सचा उठ, मला सांग मी काय करू, मी काय करू तुझ्यासाठी? हा? काय करू बा, सांग ना मला.
मला शिट्टी वाजले गाणं ऐकायचं आहे.
ठीक आहे, पण हे वाजव, शिटी वाज.
तू नाही, यो गुजरी, यो गुजरी बोला.
स्वराधीश आहे मी, स्वराधीश. पंडित सुरकुमार चौगुले म्हणतात मला. ही असली गाणी नाही, माझ्या जॉनर नाही आहे. तो सांगतो
गुरुजी, का एक याच्या जीवावर बेततंय असं तुम्ही कसं करू शकताय? बघा गुरुजी, बोलू नये असं, बोलू नये, पण तुमच्यामुळे ही हालत झाली आहे याची.
का बोलू नये? बोललं पाहिजे. अरे ह्याचा खेळ होतो पण माणसाचा जीव जातो, त्याचं काय? माझ्या मेवण्याला तर काय झालं ना, मारून टाकेल.
मेवण्यापर्यंत गेलास तू? अरे पण मी काहीच केलेलं नाही यार, मी खरंच त्याला फक्त
ए! हे बघ, मी तुला आधीच सांगितलं, सांगितलं होतं ना?
अरे.
हा? मी तुला आधीच सांगितलं ना?